अतिवृष्टीमुळे प्रभाग क्रमांक बावीस मध्ये घरामध्ये शिरलेल्या मैलामिश्रित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याचे सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निधी व पंचनामे करण्याची मागणी किसन जाधव यांनी केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे प्रभाग क्रमांक बावीस मधील यतीमखाना, रामवाडी, लिमयेवाडी, धोंडीबा वस्ती, गैबीपीरनगर, विजापूर नाका, भीमनगर, कारगिल वस्ती या परिसरात मोठ्या स्वरूपात मैल मिश्रित पाणी नागरिकांच्या घरात शिरले असून या परिसरात पावसाळी गटारी नसल्यामुळे पाण्याचा निचरा देखील व्यवस्थित होत नाही. या भागात मोठ्या स्वरूपात मैल मिश्रित पाणी साचल्याने येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधील नाल्याचे पडदी बांधणे या कामासाठी आपणाकडून निधी मिळावी, तसेच तात्काळ या परिसरातील पंचनामे करून प्रशासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळावी आणि पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची काळजी घेण्यासाठी प्रशासनाला सूचना कराव्यात, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी बुधवारी पुना नाका येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष निलेश कांबळे, शहर सरचिटणीस अभिजित कदम, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती.